Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. श्री यल्लमादेवी यात्रेची जय्यत तयारी सुरू. भाविकांच्या सोयीसाठी प्रतिष्ठानचे आकर्षक उपक्रम. 15 ते 19 डिसेंबर दरम्यान भरणार यात्रा. दर्शन मंडप, शौचालय व मल्टीपर्पज हॉल उभारणी. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लमादेवी यात्रेची जय्यत तयारी सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. यंदा ही यात्रा 15 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2025 या कालावधीत भरणार असून यात्रेतील पारंपरिक कार्यक्रम आणि धार्मिक विधींना प्रारंभ झाला आहे. जतनगरची ग्रामदेवता श्रीमंत डफळे राजघराण्याचे खाजगी देवस्थान आणि नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री यल्लमा देवीच्या यात्रेला दरवर्षी महाराष्ट्र व कर्नाटकातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. यावर्षी यात्रेचे प्रमुख दिवस पुढीलप्रमाणे ठरवण्यात आले आहेत. सोमवार 15 डिसेंबर 2025 श्री यल्लमादेवी गंधोटगी दिवस, मंगळवार 16 डिसेंबर 2025 महानैवेद्य दिवस, बुधवार 17 डिसेंबर 2025 नगरपालखी प्रदक्षिणा व किचाचा दिवस, तर शुक्रवार 19 डिसेंबर 2025 रोजी अमावस्या असून यात्रेचा समारोप होणार आहे. दुकान, हॉटेल, खानावळ, करमणूक साधने आदींसाठी जागा वाटप 5 आणि 7 डिसेंबर 2025 रोजी करण्यात येणार आहे. यात्रेच्या काळात खिलार जनावरांचा बाजार, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, मिठाई दुकाने आणि पारंपरिक खेळ यामुळे यात्रेचा परिसर गजबजून जाणार आहे. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे व श्रीमंत ज्योत्स्ना राजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेच्या सर्व नियोजनाला सुरुवात झाली आहे. भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी प्रतिष्ठानने महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालयाची सोय केली आहे. तसेच भाविकांना रांगेतून व्यवस्थित दर्शन घेता यावे यासाठी दर्शन मंडपाचे बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. याशिवाय प्रतिष्ठानतर्फे श्री रेणुका मल्टीपर्पज हॉल उभारण्यात आला असून तो यात्रेकरिता विशेष आकर्षण ठरणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री यल्लमादेवी यात्रेत धार्मिक उत्सवाबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि भक्तिमय वातावरणात देवदर्शनाचा आनंद घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. जत परिसरातील ग्रामस्थ आणि प्रतिष्ठान यांच्यातील समन्वयामुळे यंदाची यात्रा अधिक भव्य आणि सुव्यवस्थित होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.